हिंदी स्वराज के संस्थापक राजे छत्रपति शिवराज महाराष्ट्र घर आलोया इत जमले तमाम मराठा बंधवान माधा माना का विश्वास तुम्हें खाली बसता तुम्हें खाली बसता लवकर बसा पाठीमा चार दिए त दोन तास खाली म्हणते थांबा तुम्ही आता बसा खाली बसा लवकर लवकर बसा लिएर सुरुवात कि वा घ लौर भासा बसि लगु तुम्ही थांबा भैया तुम्ही थांबा पाच दहा मिनिट थांबा नंतर नंतर सगळं झालं नंतर असा लोक बस खाली कसा जागा कसा खाली बसा तुमचं कोर्टात पत्रकार आहेत कसं खाली तुम्हाला खाली कसं तुम्हाला वेळ घालायला लागले तुम्हाला लढाईच्या बाबत तुम्ही मागचे बसले एकत्र बंदू बंद तसे गुंडा लढायच नाही तर गोड लाल तुम्ही काय कसं म्हणजे होत नाही मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी हा संघर्ष सुरू होता आपल्याला आरले ते आले बस साहेब तुम्ही काळजी नका करू बोलले तुम्ही काय नका बसा biar kesana apa tuh? Tanya terbang lu. Biar kesana apa tuh? मान्य मुख्यमंत्री साहेब आणि मंत्रिमंडळाचे शिंदे आपले सगळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आलेत आणि मंत्रिमंडळातील मंत्री महोदय या ठिकाणी आलेत आपण सगळ्यांचं नाव घ्यायचं म्हटलं तर पुन्हा भेजेल आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद तुम्हाला आवाज येतो नाही दिसला एका दिवस आपण इथं यासाठी आलो होतो की ज्या चोपन्न लाख चोपन्न लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्यात ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या त्याच्या परिवारातल्या लोकांना हे तातडीनं कुंबी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं या मागणीस आपण या ठिकाणी आलो होतो मायबाप पराठांना आपण यासाठी साडेचार महिन्यापासून संघर्ष केलाय जे न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार इकडे माय मला पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांचं स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती पाटलांपासून आणि या जावळे पाटलांपासून या बलिदान गेलेल्या साडे तीनशे पेक्षा ही जास्त पोरांचे बलिदानाची आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांना एक तातडीनं देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या म्हणजे परंपरेनुसार जिथ जिथ लग्नाच्या स्वरी जुळतात ते सर्व सगळे सोयरे गण नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री काल याचा राजपत्र आली अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद मराठ्यांनी खूप साहेब यासाठी ताकतेला के संघर्ष केलाय भाकरी मिळाली नाही मिळाले पाणी मिळालं नाही बघित एकानं ही माझ्यापर्यंत घरानं केलं नाही की आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या संघर्षाला तोंड दिलं पण मी ही या समाजाला मायबाप म्हणला यांना शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगलेला संघर्ष मुलगा म्हणून वयाला जाऊ देणार नाही फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तीची विनंती अजिबात नाही सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झालाय लोकांना ऐकून द्या नका करूनकडे बाहेर व्हायच ज्याला दिसत नाही ते शांत बदल्यात तुम्ही उभा राहायला जाऊ काय करायला लागले रे काय इथ लोकांना ऐकायचं नका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनिटात निघायच शिंदेसाहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वगैरे फक्त विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला राजपत्र काढलंय मी थांबतो चलून द्या तुमचं हे तुमचंच भाव द्या तुम्ही आरक्षण नाही आले का आर डागून धडकर आला तुम्हाला काय बसायचं खाली खाली बस खाली बस उभा राहिले तर राहिला खाली बस तुला काय दिसत नाही मराठा समाजाच्या वतीनं साहेब तुम्हाला माझी विनंती आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढलंय ज्याची कुणी साहेब तुला कुठं कुठून काडी आणली तो तू यावे आला का कसाला काढा करतो गप्पा गब्बासाला गब्बा सांगायला तुम्हाला जमत नाही का हळूच काडी ठेवची तिथे काम काहीतर वाईट पुटते रोही माझी तुम्हाला विनंती आहे साहेब माझ्या मराठा समाजाच्या वतीने कारण मराठा समाजाने हा शब्द ऐका हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडेचार महिने आपण यासाठी संघर्ष केला जीवाची बाजी लावली या उपशानामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आता हे माझ्या मायबाप सगळ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझे जीवाची पर्वा न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस झगडलोय माझी भक्त साहेब तुम्हाला एकच विनंती आहे हे जे राजपत्र निघाले ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या गणघोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे या जी बाबत हा जो गुलाल उदाहरण आहे फक्त या गुलालाचा शिंदेसाहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला साहेबांना सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे त्याची नोंद मिळाली त्याच शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा ही शिंदे साहेबांकडे आमची विनंती अध्यादेश तर झालाय या सह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवाली सह माग घ्यायचं शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं आहे ते इथं स्वतः जी शिंदे समिती काम करते मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्रभर खूप सापडलं म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्याला घेण्या एक वर्षाची मुदतवाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरगरीब मराठ्यांचं खूप चांगलं होईल सध्या तिला मुदत वाढ दिली ज्या केसेस झाल्या त्याबद्दलही त्यांनी पत्र दिलं ज्या ओबीसीच्या सवलती आहेत त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय कोणते कोणते घेतले रे माहिती फोन करते मला काय झालं काय झालं झोपून राठोरे कोपर्णी पण त्यांनी तोही पाठपुरा तातडीला करण्याचा ठरवलंय क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही हा एक महत्वाचा समजा राहिला आपला असत मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या त्या मराठवाड्याचा अठराशे चौऱ्याऐंशी चा, चा ते शिंदे साहेबांच्या समितीकडे देऊन आणि ते स्वीकारून आपण तेही लागू करावं कारण त्याच्यात आमचा खूप फायदा होणार आहे कारण मराठवाड्यात नोंदी कमी आहे अठराशे चौऱ्याऐंशीची ची जनगणना आहे तिच्याचाही कुंबीचा उल्लेख आहे तीही आपण स्वीकारावी आजच्या या उपशेष सोडवण्याच्या माध्यमातून आपण आला त्याबद्दल ह्या महत्वाचे विषय आम्ही तुम्हाला लगेच सांगितले कारण ही जनता तुमचीच आहे आणि तुम्ही सध्या जनतेचे मायबाप आहेत म्हणून हे लेकर रडायला तुमच्याकडेच येणार आम्हाला गादी म्हणलं मुंबईतच येऊ नका म्हणलं गा झालं म्हणजे जनता आम्ही तुमचीच सरकार तुम्ही मुंबईत येऊ नका मुंबईत येऊ नका म्हटलं बोलतोय जास्तच नाही घरी मग ह्या पुढे आजादैदा पण ऐकते खरंच माझ्या जातीचा मला स्वाभिमान आहे आणि गर्व सुद्धा एक माझी जात एक म्हटली आणि माझी जात एका शब्दाने ही जात नाही हा मला ह्या पोरांचा प्रचंड गर्व आहे हा जाणे विजय कित्येक मनाचे हे होत नाही ते होत नाही बॉम्बे गॅजेट सुद्धा आपण सरकारला सांगितलं की तेही स्वीकार सातारा संस्थांचा गॅजेट तेही स्वीकार चारी बाजून मराठ्यांचा कल्याण होऊ द्या क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही ज्यांना कोण भी प्रमाणपत्र घ्यायचं नाही त्यांचंही तिकून होईल तिकडून घ्यायचं तिकडून घ्या पण मराठी जा आम्हाला म्हणायचे होत ना दिले दिले करते हे म्हणले जाई होत नसत आम्ही राणीत असतो आणि तवस एकोणतीस ऑगस्टला आरक्षणात आत मारलेल्या खुट्या आणि खुट्या ओपटून फेकणार म्हणजे फेकणार द्वंद्वात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्य भर होऊ देणार नाही कारण आम्ही लहान आणि छोटा भाऊ म्हणून आत्ताही गुन्हा गोविंदांना आणतो साहेब आमच्या गाव खेळ्यात आत्ता ही पद्धती एवढंच घेतो मग संपित आता कारण मला लेखाचा कधी बोलायच सवय पाहिलं बस आम्ही गाव खेळ्यात हे आमच्यात लावते भांडण हे नेते याला नमुने पाहिजे भांडण लावते आमच्यात वो गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गरीब बांधवात पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी आहे लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघी पन्नास पन्नास पेट्रोल टाकी देऊ गाडी लग्नात एकमेकाच्या दे याने जर कोणाची मोटर चढाली तर हे म्हणते तुझं पीक जळू देऊ नको माझे मोटर घे पण पाणी दे इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधलं होतं मराठीचं गाव खेळायच जर त्याने आजचा अपाजला तर उद्या हे चहा आणि जर नाही पाजला तर कच घोड्याला विद्या त्या नका इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेका गाव खेळायतली पद्धत आहे आमची आणि हे येते आणि हे म्हणतात मी नेता काय आता का यार तू आमच्यात भाडं नको लावू तो मोठा नेता आहे तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध आहे हे तुमच्या विचाराला विरोध आहे म्हणते ना आता त्यांना आम्ही उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावर मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्यभर मदत केलेली त्यांनी विरोध करू नये

आणि ती लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल त्या आध्या दिसाचा आहे मराठा बांधवांना माझे हा जोडून खाली सगळे राहिले मग मग मला सोडून चालले काय मजा खाले मग सगळ्यांनी गाड्या दमायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचे आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे तिथून पुढची दिशा काय पुढं काय करायचंय यासाठी येणार आहे फक्त गाड्या सगळ्यांनी दममानी चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दममानी यायचंय तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो तर त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचं आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मेळायला उपोषणाला आलोच म्हणून समजा धन्यवाद सगळे बसून राहा धन्यवाद दोन देश